मेंढपाळांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि त्यांच्याकडून मेंढपाळाची रक्कम परत मिळवून द्यावी, अन्यथा सात जून रोजी राहता येथे धनगर समाज बांधव रस्त्यावर मेंढ्या सोडून रास्ता रोको आंदोलन करतील, असा इशारा जय मल्हार सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळे यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना लेखी निवेदनाद्वारे दिला. यावेळी जय मल्हार सेनेचे प्रमुख प्रदीपराज भोंडे, संपर्क प्रमुख दिलीप सातव, अहमदनगर उत्तर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ गांगले, अहमदनगर दक्षिण जिल्हा प्रमुख आसाराम कर्डिले, सुदाम साबळे, सागर बनसोड, माणिक कर्डिले, दत्ता वीर आणि मेंढपाळ उपस्थित होते. राहता तालुक्यातील काही मेंढपाळांचे एकूण सतरा लाख एकोणनव्वद हजार दोनशे रुपयांचे पशुधन सलमान हसन शेख, हसन शेख, गुड्डू हसन शेख आणि पप्पू हसन शेख या चौघांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये विकत घेतले. मेंढ्यांचे ठरलेले पैसे मेंढ्या घेतल्यापासून सतरा दिवसांच्या आत मेंढपाळांना देण्याचे ठरले होते. मात्र आज दोन महिने उलटून गेले तरी संबंधित व्यापाऱ्यांनी मेंढपाळांना त्यांचे पैसे दिलेले नाहीत. त्यामुळे रानावनात भटकंती करून मेंढी पालन करणाऱ्या गरीब मेंढपाळांचे उत्पन्नच हिरावून घेतल्यामुळे त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. त्यामुळे मेंढपाळांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि गोरगरीब मेंढपाळांचे पैसे परत मिळवून देण्यात यावेत, अन्यथा सात जून रोजी राहता येथे तीव्र स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला.
राहता तालुक्यातील एकरुखे परिसरातील गावामधील मेंढपाळांच्या मेंढ्या गणेशनगर येथील हसन शेख, सलमान साख शेख व इतर व्यापाऱ्यांनी उधारीमध्ये खरेदी केल्या. पंधरा दिवसामध्ये पैसे देण्याचं कबूल करून गेली चार महिने झालं या मेंढपाळांच्या मेंढ्याचे पैसे हे व्यापारी देत नाहीयेत, उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. मेंढपाळांच्या उत्पन्नाचं साधन मेंढी असल्यामुळे आणि तेच उत्पन्नाचं साधन व्यापाऱ्यांनी उचलून नेल्यामुळे मेंढपाळां हा आर्थिक संकटात सापडलेला आहे, त्याचं कुटुंबीय उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. या संदर्भातली तक्रार राहता आणि शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये मागच्या आठवड्यात आम्ही दिलेली आहे, परंतु पोलिसांनी कुठलीही कारवाई आजपर्यंत केलेली नाही. म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय पोलीस अधीक्षक ओला साहेब यांची जयमल्हार सेनेच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन या मेंढपाळांचे व्यापाऱ्यांनी बुडवत असलेले पैसे मिळवून देण्याच्या अनुषंगाने त्या व्यापाऱ्यावर कडक कारवाई करावी, त्या मेंढपाळांच्या मुसक्या आवळाव्यात आणि मेंढपाळांची पैसे परत मिळवून द्यावेत अशी प्रकारची मागणी आम्ही दोघांकडे केलेली आहे. आणि जर येत्या पाच सात दिवसामध्ये ह्या मेंढपाळांचे पैसे मेंढपाळांना परत मिळवून दिले गेले नाही तर येत्या सात जून रोजी सकाळी दहा वाजता राहता येथे धनगर समाजाला सोबत घेऊन जय मल्हार सेनेचे सर्व पदाधिकारी मेंढ्यांसह रस्त्यावरती उतरून रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. अशा प्रकारचा इशारा आम्ही जिल्हा प्रशासनाला आज दिलेल्या निवेदनामध्ये.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.